चैत्र पालवी मारुती चितमपल्ली लिखित या पुस्तकाचं क्रमशः भाग 8 वाचन करत आहोत. चैत्र पालवी. डिसेंबर अखेरपासून जंगलातील झाडांच्या पानगळीला सुरुवात होते. ती जानेवारीत देखील चालू असते, पण पतझडीचा वेग फेब्रुवारीच्या सुरुवातीला खूप वाढतो. जिकडे तिकडे पानांचा खच पडतो. वनमार्ग पानांनी झाकून जातात. जाळ रेषावर पाचोळा इतका पसरतो की करपून काळा झालेला भाग दिसेनासा होतो. गवत सुकून ते पिवळटीकडे झुकू लागते. नदीचे वाहणारे पाणी बंद होते. पात्र उन्हात चमकू लागते. कुठे कुठे खोलगट भागात पाणी साचलेले असते. त्यातही आता हिरवेगार शेवाळ दिसू लागते. पाचोळ्याने त्यांचा पृष्ठभाग झाकून जातो. पाणी सडू लागते. कुठे डोहात काळेभोर पाणी दिसते. त्याने मात्र सारी पानगळ पोटात घेतलेली असते. शतकानुशतके तळ्यात साठलेल्या पाचोळ्याच्या गाळाच्या रंगाने डोहाचे पाणी काळी दिसते. अशा या पतझडीच्या दिवसात वाघाला देखील पावलांचा आवाज न करता जंगलातून चालता येत नाही. तो चोर पावलांनी डोहात उतरतो आणि उन्हामुळं होत असलेली तगमग शांत करतो. अशा दिवसात मला देखील पावलांचा आवाज न करता रस्त्याने चालता येत नाही. माझ्याच पावलांच्या आवाजाने मी कित्येकदा दचके. असे चालले की जमिनीवरचे पक्षी चरू लागताना त्याची सावट ऐकू येते. मोर तुरुतुरु पाचोळ्यातून चालत यायचा. तेव्हा वाटे कोण जनावर आहे. पाहतो तो मोर आपल्या पिसाऱ्याची शेपटी तोलवीत चालला आहे. रान कोंबडा पायांनी जमीन उरकत असताना पाचोळ्याचा सरसर आवाज होई. तशाच लाल रंगाच्या चकोत्र्या, त्यांना जर माणसांची चाहूल लागली की कोकलत सैरावैरा धावायच्या. कितीतरी वेळ त्यांची सावट त्या दूर जाईपर्यंत ऐकू येई. रस्त्याच्या कडेला मिश्किल सात बहिणींचा थवा पाचोळ्यात चरताना प्रत्येक पान त्या चोचीने उलतापालत करून जीव जीवाणू टिपायच्या. मोठा गलाटा करीत इकडून तिकडे उडायच्या. तेव्हा हळूवार पानगळ होत असल्याचा भास होई. वर्षभर मी ह्या वनराईचे सौंदर्य पाहत होतो. वर्षा ऋतूत नाहून निघालेली वनश्री, पावसाळ्यानंतर तेजपुंज झालेली वनश्री, वृक्षाखालील झुडपे इतकी वाढली की 5-10 फुटापलीकडे दिसायचे नाही. वाटे यात एखादे अस्वल तर लपले नाही, एखाद्या बिबट वाघाचे डोळे तर आपणाला पाहत नसावेत. थंडीच्या दिवसात मध्यरात्रीनंतर झाडाच्या पानापानातून दवाचे थेंब पडत राहायचे. आणि आता हे सारे वैभव टाकून अंगावरली सारे आभूषणे उतरून निष्पर्ण झाडे उभी आहेत. अनेक परीच्या छताचा आकार घेऊन उभी आहेत. वृक्षांचे असंख्य खांब उभे आहेत. आता त्यांच्या फांद्यांचे शिल्प दिसू लागले आहेत.
फांद्यांचे शिल्प दिसू लागताच ज्या पर्वतावर ते वृक्ष उभे आहेत ते देखील दृश्यमान होऊ लागतात. एरवी सारा पहाड झाडाझुडपाने आच्छादित असतो. आता पर्वताचा चढ उतार दिसतो. उघडे कातळ दिसू लागतात. आंधळ्या डोळ्यासारख्या गुहा दिसतात. सारे वृक्षच एखाद्या शिल्पाप्रमाणे उभे असतात. अर्जुन, मोवई, करू, धावडा, सालई आणि डीकमलाई या झाडांचे पांढरी साल असलेले बुंधे दिसू लागतात. खरबुजी साल असलेली चार उभी असते. सुसरीच्या पाठीसारखी साल असलेली ऐनाची उंचच उंच झाडे उठून दिसतात. तिवस, बिजा, टेंभुर्णी, काकड व गरारी यांच्या साली देखील खरबरीत काळपट वर्णाच्या. बिहेडा, पिंपळ, उंबर, मोहा व सातवीन या झाडांच्या बुंध्यांना पंख फुटावेत असा आकार दिसू लागतो. या त्यांच्या आधारभूत मुळ्यामुळे ही प्रचंड झाडे तोल सांभाळून उभी असतात. कदंब, सावर आणि कळंबाचे सरळ खांब पार आकाशाला भिडलेले असतात. अशा पानगळीच्या दिवसात बहावा पिवळ्या जर्द फुलांच्या तुऱ्यांनी शोभू लागतो. अग्निवर्णाच्या फुलांनी पळस बहरतो. तो इतका की जणू जंगलाला आग लागली आहे असे वाटावे. फुलांनी अलंकृत झालेल्या उंच शाल्मलीचे सौंदर्य तर अद्वितीय असते. टपोऱ्या तांबड्या फुलात हिरवेगार राघू शोभून दिसतात. फुललेल्या मोहाचा लांबूनच गोड मादक वास येऊ लागतो. या दिवसात ही झाडे माणसांना तसेच पशुपक्ष्यांना देखील सारखीच आकर्षित करतात. गोंगलाची झाडे तर फार आकर्षित नसतात. दगडागोट्यातून उभी असलेली वेड्यावेकडा फांद्यांच्या झाडांना मुठी एवढ्या आकाराची सुवर्ण रंगांची फुले आल्यावर वाटते की पाषाणातून सुंदर शिल्प वर आले आहे. पांढऱ्यावर गुलाबी रंगाची आभा असलेली कांचन वृक्षांची फुले निष्पर्ण वृक्षांच्या पार्श्वभूमीवर आपले लक्ष वेधून घेतात. वृक्षांची पानगळ होणे आणि त्याप्रमाणे क्रमाक्रमाने झाडांना कोवळी चैत्र पालवी येणे हे मोठे अद्भुतरम्य दृश्य असते. कुसुम, जांभूळ, पिंपळ, हिरडा, उंबर, मोहा, चार, आंबा, तेंदू, पळस, सूर्याकळम, करंज व किनई यांची कोवळी पाने नेहमीच्या पक्व पानांपेक्षा अगदी आगळी वेगळी असतात. काहींची कोवळी पाने गर्द तांबडी असतात तर काही पोपटी वर्णाची असतात. गुलाबी तांबड्या रंगांच्या आभा घेऊन पाने हळूहळू हिरव्या वर्णाच्या अनेक छटा घेऊन वाढू लागतात. पानांचे रंग रोज बहरत असतात. हिरव्या रंगाची किमया पाहावयाची असेल तर या दिवसात वनश्रीकडे बघत राहावे. जणू हिरव्या रंगाचे संमेलनच भरलेले असते. एरवी झाडाच्या खोडावरील ढोल्या आणि छिद्रांचा आकार डोळ्यात भरत नाही. आता मात्र ती विविध रूपांची रूपे घेऊन दिसू लागतात. एखाद्या ढोलीत बसून घुबड तुमच्याकडे पाहत असते. एकटे दुकटे पाहून ते तुम्हाला खांदे उंचावून चिडवीत असते. छिद्रातून पोपटाची इवलीशी पिले बाहेर डोकावत चारा घेऊन येणाऱ्या आपल्या मातापितांची वाट पाहत असतात. मध्येच एखादी घोरपड सर्पासारखे हळूच छिद्रातून डोकावते. एखाद्या मोठ्या ढोलीतून ऊद मांजर आपली पिले घेऊन बसलेली दिसते. मिश्किल पिले तिच्या अंगाखांद्यावर खेळताना दिसतात.
वृक्षांना हिरव्या वेली कशा वेढलेल्या असतात ते याच दिवसात दिसतं. हिरवीगार माहुल वेल तर आजूबाजूच्या अनेक वृक्षांना वेढलेली दिसेल. एरवी वृक्ष तिला आधार देतो, पण आता तिने आजूबाजूच्या वृक्षसमूहाला एकत्रित घट्ट धरून ठेवले आहे. वेलींना दिसत असावे काय? जमिनीवरून त्यांना सरपटत जाताना पाहिले असेल तर झाडाच्या दिशेने जाताना आढळून येतात. वारा वाहू लागला की साऱ्या ढोली छिद्रातून जशी बासरी वाजावी तसे स्वर निघतात. विणांच्या तारेचा झंकार होतो तसा वेलीचा होतो. सारे नाद जागे होतात. हरोळ्या एका झाडावरून दुसऱ्या झाडाकडे उडत चालल्या की त्यांच्या पंखांचा फडफड आवाज होतो. एरवी क्वचितच दिसणाऱ्या हरोळ्यांचा थवा सकाळच्या कोवळ्या उन्हात निष्पर्ण वृक्षांच्या शेंड्यावर उन्हे खात बसलेला असतो. वृक्षांच्या फांद्या फांद्यातून उडताना धनचिड्यांच्या पंखांचा आवाज येतो. हे दोन्ही पाखरे केवळ पंखांच्या सावटीने सहज ओळखता येतात. उंच विशाल देववृक्ष आता साऱ्या वनातून एखाद्या गोपुरासारखा दुरूनच दिसू लागतो. कुठे ऐन, कुठे बेहडा, कुठे हळदू या पुरातन वृक्षांचे सौंदर्य दिसू लागते. जवळून त्यांना पाहता येतच नाही, दुरूनच त्याचे विशाल दर्शन दिसे. आभाळाच्या पार्श्वभूमीवर त्यांची छते कोरलेली दिसत. अशा एखाद्या छतावर सर्प गरुडाने आपले भरड घरटे केलेले असे. वर्षानुवर्ष त्याच त्याच झाडावर त्यांची घरटी दिसतात. मादी पिलावर पाखरं घालीत घरट्यात बसलेली असे, तर गरुडराज सारे आसमंत आपल्या आवाजाने निनादून सोडीत. कड्यावरच्या कातळावर एखादे करूचे झाड उभे असे. रात्री त्याच्या फांद्यावर मोराचे कुटुंब बसलेले असे. चांदण्या रात्री आभाळाच्या पार्श्वभूमीवर त्याच्या मनोहर सावल्या दिसायच्या. धन्यवाद.